त्याच्यामध्ये जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर आपण आपलं कम्युनिकेशन करून त्याला बदलू शकतो. म्हणून सतत त्याला इंटरनल कम्युनिकेशन जर केलं आपण की तू चांगला आहेस, तू बरा होतोय, तू हे करतोय, सतत म्हटलं, त्याचं स्मरण करत मनापासून म्हणत राहिलो आणि thank you म्हणायचं. आत्ताच माझ्याकडे एक बाई आली होती, नवरा खूप मला हे करत नाही, ते करत नाही. मी तिला म्हटलं तू कम्युनिकेशन सुरू कर, रोज रोज न चुकता सतत म्हणत राहा की you are loving, you are caring, you are understanding, असं म्हणत राहा. आणि thank you, thank you त्याचं नाव घेऊन म्हण, कोण असेल तो दिलीप बिलीप, thank you Dilip, thank you Sadhguru, असं म्हणत राहा. कृतज्ञतेची जोड देत राहा. कृतज्ञतेसारखी शक्ती नाही जगामध्ये. कृतज्ञतेची जोड जेवढी द्याल तर तुमचं काम होऊन जाईल. म्हणून डिप्रेशनमध्ये असू दे, दारू पिणारा मुलगा असू दे, आमच्याकडे किती झालेले आहेत. दारू पिणाऱ्या मुलाला आईने बरं केलेलं आहे. आई प्रार्थना म्हणते 3-3 हजार, 4-4 हजार आणि तो मुलगा बरा होतोय, व्यसन सोडतोय. हे आपल्याकडे आहे. पण आमच्याकडे कोणी आले त्यांना मी सांगितलं तुम्ही प्रार्थना म्हणता, हो प्रयत्न करते, मग प्रयत्न करत राहा. म्हणत नाही मी 3000 म्हणीन, 4000 म्हणेन, म्हणा ना. तुम्ही म्हटलं तर त्याच्यावर परिणाम होणारच. कारण आपलं आहे ना नुसतं कनेक्शन नाही मुलांशी, तिथे प्रेम आहे. आईचं मुलाकडे प्रेम असतं, आपलं नातेवाईकाकडे आपलं प्रेम असतं. ते व्हायब्रेशनचं शास्त्र आहे ना, ते खूप मोठं आहे आणि त्याच्यातनं आपण काहीही करू शकतो.